हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. तर मी पण खूप मस्त आहे. तर आजचा आमचा पाऊस बघा कसा सुरू आहे. बघा, तळे वगैरे सगळे साचले आहेत पूर्ण, असं म्हणजे सकाळपासून अशी झड लागलेली आहे. तर हे दाखवण्याचा उद्देश हा आहे की आजपासून आळंदीची पायवारी सुरू झाली आहे आणि त्या पायवारीसाठी माझी मम्मी लातूरवरून आली होती. शनिवारी आली असेल. मग शनिवारी आली म्हणजे 4-5 दिवस जरा लेकीकडे राहावं, खावं पिवं राहावं, थोडा आराम करावा, मग नंतर पायवारीला जावं, त्यासाठी आली होती. पण काय करणार, आज त्यांचा निघायचा टायमिंग होता आणि आज सकाळपासून हे एवढी झड लागली. तिला मी सकाळपासून म्हणते एवढी झड आहे तर नको जाऊ, नको जाऊ. तर ती म्हणत असते की चला ठीक आहे, म्हणजे असं सगळी हट्टी व काय म्हणतात ती बॅगा वगैरे भरल्यानंतर थांबू नये. तर मला हे काही एवढं इम्पॉर्टंट वाटत नाही बॅगा वगैरे भरल्यानंतर थांबू नये, कारण मला जास्त इम्पॉर्टंट ती आहे. त्यामुळे तिला मी खूप वेळा म्हटले, पण ती काही थांबत नाही. I hope हे पाऊस थांबेल आणि ती बिना पावसाची बाहेर जाऊ शकेल. Thank you.